राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदळासोबत आता या 10 वस्तू सरकारकडून मोफत देणार आहे. राज्यातील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना सरकारच्या माध्यमातून 10 वस्तू आता तुम्हाला मोफत देण्यात येणार आहे. गेल्या 5 वर्षांपासून तुम्हाला गहू आणि तांदूळ मोफत दिले जातात. एक रुपया पण तुम्हाला तुमच्याकडून अजिबात घेतला जात नाही. तशा प्रकारे आता तुम्हाला मोफत 10 वस्तू मोफत देण्याची घोषणा झाली आहे. यामध्ये 10 मोठ्या भेटवस्तू असणार आहेत, जी तुम्हाला पिवळ्या व केशरी रेशन कार्डवर आता मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी हे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आता हा लाभ सगळ्यांना मिळणार आहे. यामध्ये दुचाकी गाडी आहे, 3 चाकी रिक्षा आहे, तसेच रेशन कार्डवर महिन्याच्या महिन्यांना काही जणांना या ठिकाणी पेन्शन देखील मिळणार आहे. तसेच यावरती 30 भांड्यांचा संच देखील मिळणार आहे. तसेच एक काम जर तुम्ही केले तर तुम्हाला पुढील 3 महिन्यांचेच म्हणजे 3 महिन्यांचे पुढील या एका महिन्याच्या आधीच तुम्हाला आता गहू आणि तांदूळ एकत्र 3 महिन्यांचे आताच मिळणार आहे. अशा प्रकारच्या 10 वेगवेगळ्या सुविधा आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मोफतपणे तुम्हाला आता मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे आणि केसरी यापैकी कोणते एक रेशन कार्ड असेल तर तुम्ही याचा फायदा आता नक्की करून घ्यायचा आहे. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून काही अटी लावल्या आहे, काही पात्रता देखील सरकारने आता लावल्या आहे. तुम्हाला याचा लाभ घेण्यासाठी नेमके काय करावे लागणार आहे याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या मोफत 10 वस्तूंचा तुमचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे, सरकार आता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाला पैसे देत असते. काही जणांना मोफतपणे भांड्यांचा संच या ठिकाणी देत असते, काही जणांना विहिरी शेतकऱ्यांना विहिरी मंजूर करून देत असते, घरे मंजूर करून देत असते. जसे की तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण असेल म्हणजेच महिला असतील तर महिन्याला त्या ठिकाणी 1500 रुपये सरकार देत असते. शेतकऱ्यांना पीक विमा देतोय, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सरकार पैसे देतोय, PM किसान योजनेचे सरकार पैसे देतोय. तशा प्रकारे आता सरकारने पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांना 10 वेगवेगळ्या सुविधा आता तुम्हाला इथून पुढे दिल्या जाणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी सर्व रेशनधारक कुटुंबांनी आता काय करायचे आहे ते नक्की बघायचे आहे. फक्त 2 मिनिटे काळजीपूर्वक तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहे. 10 वस्तूंचा लाभ तुम्हाला कसा घ्यायचा ते लगेचच तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जर लवकरात लवकर तुम्ही याचा लाभ नाही घेतला तर मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या संपून जातील. त्यामुळे लवकरात लवकर याचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला पुढील 1 वर्षापर्यंत आणि या 10 वस्तूंची वाट बघावी लागेल. त्यामुळे लक्ष देऊन बघा. पुढील 4 ते 5 दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला या वस्तू एका ठिकाणाहून लगेचच तुमच्या घरी आणायच्या आहे. वेगवेगळ्या स्वरूपाच्या 10 वस्तूंचा लाभ आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारकांना मिळणार आहे. यासाठी हा लाभ कोणाकोणाला मिळणार आहे, नक्की कोणाकोणाला मिळणार नाही, सविस्तर माहिती सरकारच्या माध्यमातून नेमकी काय आली आहे बघा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी हा मोठा आता निर्णय घेतला आहे.
यावर्षी भाजपला भरघोस मतदान झाल्याने सरकारने आता सर्व नागरिकांना खुश करायचे ठरवले आहे. त्यामुळे तुमच्यासाठी नवनवीन योजना आता सरकार काढत आहे. जसे की लाडकी बहीण योजना तुम्हाला माहीतच असेल, तसेच घरकुल योजना माहीत असेल. अशा प्रकारच्या मोठमोठ्या योजना आता सरकार नवनवीन काढत आहे, ज्याचा फायदा तुम्हाला आता नक्की करून घ्यायचा आहे. काल एक मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये राज्य सरकार व केंद्र सरकार दोघे मिळून आता प्रत्येक रेशनधारक उमेदवाराला हा लाभ आता मोफत सुरू केला आहे. यासाठी तुम्हाला एक अर्ज भरणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला हा लाभ जो आहे तो मोफत 10 वस्तूंचा लाभ तुम्हाला या ठिकाणी आता लगेचच मिळणार आहे. यामध्ये आता बघा, काही नागरिकांना महिन्याच्या महिन्याला पेन्शन देखील या ठिकाणी आता मिळणार आहे. महिलांना मोफत स्कूटर देखील यामध्ये असणार आहे. कदाचित तुमचा विश्वास पण बसत नसेल, पण सर्वांना हा लाभ सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. राजस्थानमध्ये मोफत स्कूटरची योजना आहे, तर त्याची अंमलबजावणी सध्या चालू आहे. महाराष्ट्रामध्ये पण याचा लाभ आता सुरू होणार आहे. जे कोणी लवकर अर्ज भरतील त्यांना महिलांना त्यांच्या घरातील मोफत स्कूटर देखील या ठिकाणी आता मिळणार आहे. सायकल देखील यामध्ये मिळणार आहे मोफत. तसेच स्वतः अजित पवार यांनी मुंबईमध्ये मोफत गुलाबी रंगाच्या रिक्षांचे वाटप देखील केले आहे. अशा प्रकारचे 10 वस्तूंचा लाभ पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना सर्वांना या ठिकाणी आता वाटप करण्यात येणार आहे. याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन धान्य दुकानामध्ये आता अर्ज करणे गरजेचे आहे. जसे की तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ 5 वर्षांपासून तुम्हाला 1 रुपया पण न मोफत मिळते, तशा प्रकारे सरकारच्या माध्यमातून या 10 वस्तू तुम्हाला आता मोफत मिळणार आहे. बघा, आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना या 10 वस्तू मोफत मिळणार आहे. आता बघा, सरकार काही ना काही तुमच्यासाठी नवनवीन योजना काढत असते, परंतु तुम्ही खेडेगावात राहत असता, त्यामुळे तुम्हाला योजनांबद्दल काहीच माहीत नसते. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे याचा लाभ कसा घ्यायचा याची माहिती तुम्हाला पुढील 2 मिनिटात सांगणार आहे. लक्ष देऊन काळजीपूर्वक फक्त तुम्ही काम करायचे आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा, कोणत्या वस्तूंचा लाभ घेण्यासाठी नेमके तुम्हाला काय करावे लागणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला लगेच सांगतो. बघा, यामध्ये तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये जसे की तुम्हाला गहू आणि तांदूळ मोफत दिले जाते. प्रत्येक महिन्याच्या महिन्याला तुम्हाला त्या मोफत धान्य घेण्यासाठी तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये जावे लागत असते. सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला यामध्ये मोफत दिलासा दिला आहे, ती म्हणजे तुम्हाला आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी. बघा, रेशनदार धान्य दुकानामध्ये इथून पुढे तुम्हाला काय काय मिळणार, सर्वांनी कान देऊ नये का. आता तुम्हाला डाळी मिळणार आहेत, तेल मिळणार आहे, जे खायचे गोड तेल असते ते मिळणार आहे. अशा प्रकारच्या देखील सुविधा केंद्र सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पिवळे आणि केशरी रेशन कार्डधारकांना जे तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये मिळते, तर ते रेशन धान्य दुकानापर्यंत तुम्हाला ठिकाणी चालत जावे लागते, रांगेत उभे राहावे लागते.
ते तुम्हाला मोफत रेशनचे धान्य येण्यासाठी रांगेत उभे राहावे लागायचे, परंतु ही कटकट आता सरकारच्या माध्यमातून कायमची बंद करण्यात येणार आहे. गेले 2 महिने झाले या बातम्या पसरल्या होत्या की तुम्हाला आता सरकारी 2 टेम्पो देणार आहे, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक रेशनधारक पिवळ्या व केशरी कुटुंबांना आता घरी जाऊन सरकारच्या माध्यमातून आता गहू आणि तांदूळ जे तुम्हाला मोफत दिले जाते, तर ते घरात आणून वाटप केले जाणार आहे. मग हा लाभ केव्हा सुरू होणार आहे याची सुद्धा माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, परंतु अर्धवट व्हिडिओ अजिबात सोडून जाऊ नका. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या 10 वस्तू सरकारच्या माध्यमातून कोणत्या मोफत दिल्या जाणार आहेत याची सर्व माहिती सांगतो. यामध्ये सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता खास पिवळे व केशरी रेशनधारक जे आहेत त्यांच्यासाठी आली आहे. बघा, पहिला निर्णय आता सरकारच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे, तो म्हणजे आता प्रत्येक गावाला सरकार 2 टेम्पो सरकारतर्फे गाड्या देणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या गहू आणि तांदूळ घरामध्ये आणून सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. रेशनधारक कुटुंबांना रेशन धान्य दुकानामध्ये रांगेत जाऊन उभे राहायला जे लागत होते, तर हा त्रास लक्षात घेऊन केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता त्या ठिकाणी पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी घेण्यात आला आहे. याची अंमलबजावणी पुढील काही दिवसांमध्येच होणार आहे. नेमके कधीपासून आता तुम्हाला घर बसल्या गहू आणि तांदूळ सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे याची सुद्धा तारीख व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. निश्चित तारीख कोणती जाहीर केली आहे बघा. आता बघा, या ठिकाणी तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहे. तुम्हाला गहू आणि तांदूळ सरकारच्या मार्फत 2 टेम्पोद्वारे तुम्हाला घरी मोफत आणून दिले जाणार आहे. या तारखेला तुम्हाला तुमच्या घरामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारकांना गहू आणि तांदूळ सरकारच्या माध्यमातून घरात आणून दिले जाणार आहे. यासाठी सरकारी एक टेम्पो तुमच्या घराकडे येईल व तुम्हाला गहू आणि तांदूळ तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये जे मोफत मिळते ते तुम्हाला घरी आणून दिले जाणार आहे. तर ते केव्हापासून तुम्हाला दिले जाणार आहे याची तारीख तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. पण त्याआधी अजून कोणकोणत्या वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहेत ते पण या ठिकाणी तुम्हाला लगेच सांगतो. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे सांगतो की गहू आणि तांदूळ जर तुम्हाला मोफत घर बसल्या सरकारने त्यांच्या गाडीने आणून द्यावे असे वाटत असेल तर तुम्हाला एक अर्ज भरावा लागणार आहे. तो सुद्धा अर्ज तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक फक्त 2 मिनिटे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघणे फार तुमच्यासाठी गरजेचे आहे. तर बघा, तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर वेगवेगळे लाभ घेण्यासाठी तुम्हाला सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि पात्रता या ठिकाणी लावलेले आहेत. काही कागदपत्रे देखील या ठिकाणी तुम्हाला आता सादर करावी लागणार आहेत. लगेच आपण 2 मिनिटांच्या आतमध्ये कोणकोणत्या पात्रता सरकारने लावल्या आहेत ते पाहूया. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी आपण जसे की पाहूया की सरकारच्या माध्यमातून तुम्हाला गहू आणि तांदूळ घरामध्ये टेम्पोच्या गाडीने सरकार आणून तुम्हाला देणार आहे. ती तारीख कोणती आहे, नेमके कोणत्या तारखेला सरकार हे आणून देणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणता अर्ज भरावा लागणार आहे, हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वांनी हा तुम्हाला लाभ घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे तुमच्या फायद्यात ठरणार आहे. हा लाभ आता कोणाकोणाला मिळणार आहे, सरकारने काय पात्रता लावलेल्या आहेत ते पहिल्यांदा पाहूया. आता बघा, पहिली पात्रता ती म्हणजे लाडकी बहीण योजना तसेच PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा कोणत्या योजनाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर या 10 वस्तू तुम्हाला आता मोफत सरकारकडून दिल्या जाणार आहे. म्हणजे सरकारचे स्पष्टपणे म्हणणे आहे, तुम्ही गोरगरीब जनता असावी, तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असलेच पाहिजे, तरच तुम्हाला मोफत लाभ सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे, तरच तुम्ही यासाठी पात्र ठरू शकणार आहात असे सांगितले आहे. त्यानंतर बघा, आता दुसरी पात्रता ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती सरकारी पेन्शन घेत नसावा. सरकारी पेन्शन घेत नसावा म्हणजे काय बघा, तुमच्या घरामध्ये आता काय असते, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणतरी आईवडील असतात. त्या आर्मीमध्ये वडील जे असतात तर ते आर्मीमधून रिटायरमेंट झालेले असतात त्यांचे. मग आता आर्मीमधून काही जणांचे रिटायरमेंट वडील झालेले असतील किंवा काही जणांचे वडील कलेक्टर ऑफिसमध्ये कामाला असतील, ते त्या ठिकाणी त्यांनी रिटायरमेंट सुद्धा घेतले असेल, तर त्यांना हा लाभ जो आहे तो सरकारकडून जो मिळत असतो, तर त्या नागरिकांना 10 वस्तू दिल्या जाणार नाहीत. तर तुम्हाला 10 वस्तू मिळणार आहेत का आणि तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ टेम्पोने तुमच्या घरामध्ये कोणत्या तारखेला येणार आहे ते पहा. बघा, या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो. तुमच्या घरामध्ये समजा 2024 ते 2025 या 2 वर्षामध्ये तुमचा मुलगा असेल, तुमच्या घरातील कोणती व्यक्ती असेल, आर्मीमध्ये भरती झाला असेल, पोलीसमध्ये भरती जर त्या ठिकाणी झाला असेल, तर अशा नागरिकांना, अशा कुटुंबांना सुद्धा सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे या 10 वस्तू दिल्या जाणार नाहीत, बाहेर काढले जाणार आहे. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे उत्पन्न सरकारच्या माध्यमातून आता तपासले जाणार आहे. तुमच्या उत्पन्नामध्ये तुमचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा त्या ठिकाणी आत असेल तरच तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. गहू आणि तांदूळ जे तुम्हाला सरकार आता घरी आणून देणार आहे त्याची तारीख आता जवळ चाललेली आहे. ती तारीख कोणती आहे, त्यासाठी कोणता अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे, हे सुद्धा आता तुम्हाला या ठिकाणी लगेचच आम्ही सांगणार आहे. आता तुम्हाला मोफत स्कूटर योजना, गुलाबी रंगाच्या रिक्षाची योजना, तसेच पेन्शन जे रेशन कार्डवरती पेन्शन ते नेमके काय आले आहे ते बघा. आता बघा, वेगवेगळ्या 10 लाभांमध्ये सरकार आता तुम्हाला सर्वात पहिल्यांदा जो लाभ देणार आहे तो म्हणजे रेशन धान्य दुकानामध्ये तुम्हाला गहू आणि तांदूळ यासोबतच तुम्हाला साखर, गूळ, शेंगदाणे, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, तेल, रवा अशा प्रकारच्या वस्तू आता लवकरच रेशन धान्य दुकानामध्ये गहू आणि तांदळासोबत मोफत तुम्हाला आता त्या ठिकाणी देणार आहे. तसेच यामध्ये आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना राजस्थानमध्ये सध्या ही योजना सुरू आहे, ती म्हणजे यामध्ये महिलांना मोफत स्कूटर दिली जात आहे. लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये या स्कूटरचे वाटप होईल. तसेच गुलाबी रंगाची जी रिक्षा आहे ती म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा आहे, ती 50% अनुदानाने सरकारने आता त्या ठिकाणी देण्यास चालू केले आहे. स्वतः अजित पवार यांनी या योजनेचे काम घेतलेले आहे. मुंबईमध्ये त्यांनी स्वतः अनेक महिलांना 50% अनुदानावर या रिक्षांचे वाटप त्या ठिकाणी केलेले आहे. तुम्ही बातम्या देखील त्या ठिकाणी बघितल्याच असणार की मुंबईमध्ये गुलाबी रंगाच्या रिक्षा 50% अनुदानावर वाटप केले जात आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे तुमच्या गावामध्ये गहू आणि तांदूळ सरकार तुम्हाला घरी आणून वाटप कधी करणार आहे?
याची तारीख जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत आता निश्चित होईल. त्यानंतर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक गावामध्ये एक टेम्पो, सरकार आता 1 ते 2 टेम्पो, सरकार तुम्हाला गाव बघून ज्याची लोकसंख्या जास्त आहे त्यांना 2 टेम्पो, ज्याची लोकसंख्या कमी आहे त्यांना 1 टेम्पो अशा प्रकारे दिले जाईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या धान्य आता आणून दिले जाईल. ज्यावेळी आता तारीख सरकार निश्चित करेल त्यावेळी तुमचे रेशन धान्य दुकानाचा जो व्यक्ती आहे, म्हणजे रेशन धान्य वाटणारा जो व्यक्ती आहे, तो तुम्हाला तुमच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या घरचा पत्ता व्यवस्थित एक अर्जाद्वारे भरून घेईल. त्यानंतर तुम्हाला एका निश्चित तारखेला तुमच्या घरामध्ये एक गाडी येईल आणि तुम्हाला मोफत गहू आणि तांदूळ घरबसल्या तुम्हाला दिले जाणार आहे. याचा लाभ तुम्ही घरबसल्या घेऊ शकता, परंतु अजून याची योजना सुरू झालेली नाही. भाजपच्या एका मंत्र्याने याबद्दलची कल्पना मंत्रिमंडळात सादर केलेली आहे. लवकरच याचा GR निघेल व प्रत्येक गावाला याबद्दलची गाडी देऊन, सरकारी गाडी देऊन रेशनधारक कुटुंबांना घरबसल्या मोफत गहू आणि तांदूळ आता मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. तुम्हाला अशाच प्रकारच्या रेशन धान्याविषयी योजनाविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून.